हो मावशी, उठा की, दिवसभर झोपणारच आहे. अ मावशी, गुड मॉर्निंग. अ मावशी, गुड मॉर्निंग. झोप झाली आणि नाही? हां, हो झाली. उठ. दोन साडेमाडे तीन धर मला. झाली काय झोप? अय, हसत जावा सारखं. उठलीस काय? झाली काय झोप?
झाली की.
हा?
झाली.
खरं खरं काय?
झाली.
खरं खरं काय?
झाली झाली.
दादा दादा, म्हातारी आमची उठलेली आहे. म्हातारी आता बसते आता खुर्चीवर निवांत दिवसभर. एक दोन तीन बसायचं. बसा तोवर आतरून काढतो जरा बारीकमध्ये झाडून. नाश्ता आणि करायला पाहिजे आता. लगेच सगळ्यात पहिला दात घासायला द्यायचं आणि मग तोंड बिंड काय तिचं ती धुत्या. एका दिवसच मला धुवायला लागते सोडा, त्यात काय वाद नाही. तिचं ती रोजच्या रोज धुत्या. ब्रश ठीक आहे, जरासं पाणी घेऊन येतो मी. विषय काय माहिती आहे काय, सकाळी उठलं की नाही तोंड द्यायचं, दात घासायचं, तोंड द्यायचं, हे सगळ्यात महत्त्वाचे काम आहेत आपल्या आईसाहेबांची. माझी कामं मागं राहिलीच चालते. आईसाहेबांना काय दात घासायला दिले की आईसाहेब दात घासत बसतात त्यांच्या त्यांनी. तोंड काय तिच्या ती धुत्या. एक हाताचा पैलवान आमचा, माहिती आहे का तुम्हाला? एक हाती पैलवान आहे. हसत्याच काय घालतल्या घालत हा. तर आता दात घासलं की तिचं ती तोंड धुत्या, तिचं ती आवडत्या सगळं. मी माझी कामं आवरतो. आज विषय काय माहिती आहे का भावानं आणि बहिणीला आज महत्त्वाचा, भांडी तुमच्या भावानं रात्रीच धुवून ठेवलं, त्यामुळे भांडी धुवायचं टेन्शन नाही. चला, मी लागतो आता नाश्त्याच्या तयारीला. नाश्ता काय करायचा तेच विचार चालू आहे माझा. काय करायचं नाश्त्याला मम्मी? आज धुणं धुणार आहे तुमचा भाऊ, त्यामुळे नाश्त्याला काही लय वेळ घालवत बसत नाही. भांडी काय मी धुवूनच ठेवल्यात. मस्तपैकी दूध आणि बिस्किट आणून देतो आईसाहेबांना आणि मग बघतो पुढची कामं काय करायची. चला, अय आलो मी, दूध घेऊन येतो. काय बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. 2000 रुपयाची नोट आहे, दूध घेऊन येतो, थांबा. आईसाहेब बघा असं रोजच्या रोज आपली कामं आपली रोजच्या रोज आवरत असतात. मी कधी तर म्हणजे लई दिवसातनं असं मम्मी लईच कंटाळा आला तर माझे मी धुते, तर आमच्या राणी सरकार असं आवरत असतात. कसं होतंय, एखाद दिवस तेवढं करावं लागतं, त्याशिवाय विषय नसते. हां चला, तुमचा भाऊ जाऊन दूध घेऊन आलाय. मस्तपैकी दूध गरम करून आईसाहेबांना नाश्ता देतो. पुढचं बघूया काय करायचं. भावांनो आणि माझ्या बहिणीनो, आईसाहेबांना मी नाश्ता आणून दिलेला आहे. औषध पण तयार करून ठेवलेलं, आत्ताच औषध पण दिले. आणि विषय कसा आहे माहिती आहे काय, नाश्ता आणि जेवण कसलंही असू दे, फक्त ते समाधानानं खाता आलं पाहिजे. कारण समाधानानं जो खातोय त्याला कसलंही जेवण असलं तरी ते गोडच लागतं, एवढं लक्षात ठेवा. कारण कसं आहे माहिती आहे काय, वेळ आज ना उद्या आपली बदलणारच आहे. असलंच आहे तसलंच आहे म्हणण्यापेक्षा की नाही, जे आहे ते समाधानानं खायचं. प्रत्येक घास ह्यो गोडच लागणार आपल्याला. कोण आहे का मम्मी, बरोबर आहे की नाही?
होय.
हां.
होय.
झालं काय नाश्ता करून? होय.
झालं.
खरं काय?
झालं.
जेवलीस?
जेवलो.
कवा?
आता.
आत्ताच? आत्ता तर नाश्ता केलीस ना हो, मग जेवलीस कवा?
आता.
ए, चेष्टा करायला भावाला, काही विषय नाही. मी जातो माझ्या आंघोळ करायला. आंघोळ करणार आहे कारण भांडी धुतले दोन्ही, नंतर धुणार आहे मी. भांडी काय रात्री धुवून ठेवले, मस्तपैकी आंघोळ करून येतो. तुम्हाला एक मजा दाखवतो काय. नाश्ता केला ताई साहेब, नाश्ता केल्यावर की नाही आंघोळ घातली आणि आंघोळ घातल्यावर की नाही हा बघा, आहे का गरगरीत आंघोळ घातली म्हटली की नाही बारक्या पोरग्यासारखं झोपलेलं आहेच. सुट्टी नसते आपल्याकडे, हे सुट्टी नाही झोपायला. आंघोळ घातली लगेच झोपते 5 मिनिटात. पण असून सोडा, काही विषय नाही, अजून बारक्या ताई साहेब आपल्या, त्यामुळे तेवढं तर चालते. आता उठतील थोड्या वेळानं, उठल्यावर बघा. माझी तर कामं सगळी आवरल्या, धुणं धुतलं, भांडी काय तुम्हाला माहिती आहे रात्रीच धुतलेली, नाश्ता केला, आंघोळ केली, गंध लावायचं तेवढं राहिला आहे. आता आईसाहेबांचा आशीर्वाद घ्यायचं म्हणलो तर आईसाहेब झोपून टाकले आमच्या कसं गरगरीत. आणि उठ म्हटलं जरा 5 मिनटं बस, नाही म्हणली मला झोप आल्या, मी झोपणारच आहे, मला काही सांगू नको, तुला काय करायचं ते कर, मी झोपणार आहे म्हणून असं म्हणल्यात आणि झोपून टाकल्यात. आता केव्हा उठत्यात तेव्हा उठून देत निवांत. माझी कामं सगळे आवरल्यात, मी जाऊन जरा बारीकमध्ये काय जरा आता खाऊन येणार आहे, कारण काल दिवसभर झोपली मी. काल माझी तब्येत लय बिघडलेली आणि काल दिवसभर झोपलेलो, त्यामुळे आज काय झोपायचं नाही. देवपूजात पण आवरल्या, कामं पण आवरल्यात, सगळी लुटून काढले, सगळं झाडून काढले. आता आईसाहेब बाबा आमच्या झोपल्यात इथं निवांत. आता थंड वाजायलेली आणि कांबरून घाल म्हणतात थोड्या वेळानं, जरा घालायचं. आणि कामात अशा तऱ्हेने भावना आवरल्यात. त्याच्या पुढचा व्हिडिओ होईल का नाही माहीत नाही, पण जर झाला तर ठीक आहे, नाही झाला तर काळजी घ्या. Bye bye, love you. नाश्ता दिला, सगळं आवरलं, आंघोळ घातली, झोपलेली, आता आणि उठल्या. बघा दुसरा फेर झालाय तरी अजून झोप आल्या म्हणाले. आता काय झाले आता?
झोप आले.
कशाची झोप आली आता? सारखं सारखं उठलं झोप आल्या तुला. डोळं उघाड, झोपाय नाही बारक्या सारखं झोपाला. रात्री रात्र पाहायला गेलतीस काय कुठं झोपायला तुला?
झोप आल्या.
काय नाही झोपा झोपा, अजिबात झोपा देणार ना तुला. झोपली उपलीस तर बघ, बाहेरच नेऊन बसू तुला उन्हात.
झोपतो रे.
कुठं झोपतोय?
जरा झोपतो रे.
जरा बिरा नाही ना, अर्ध बी नाही आणि पावशेर बी नाही झोपायचं. गपगुमान बसायचं.
जरा झोपतो की.
अर्धे बी झोपायचं नाही, जरा कुठलं आणलं?
जरा झोपतो की.
आ जरा नव्ह, 10-12 बी झोपाय देणार नाही तुला. एवढंच आहे, एवढंसं पण झोपाय देणार नाही.
मला लई लई झोप.
जाऊ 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 का बसायचं झोपायला. अप हस बघा जरा, हसून दाखव मग झोपायला. आता झोपाय मी देणारच नाही, किती लाडीगोडी लावलीस तर त्याची काळजी करू नकोस, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. तर असा होता भावना आमचा आजचा दिवस. सुरुवात झालेली आहे, आता बघू दुपारचं कसं काय नियोजन होते. चला.